ह्युमन राईटस ॲटी करप्शन ब्यूरो नई दिल्ली यांच्या वतीने राहुल धनावडे यांची कर निर्धारण अधिकारी पदी निवड झाल्याबद्दल व प्रियंका फकीरराव देवारे यांची रायगड तलाठीपदी निवड झाल्याबद्दल शिवाजी काळभोर ॲटी करप्शन अध्यक्ष व इरफान शेख उपाध्यक्ष यांच्या हस्ते या दोघांना सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळेस अनिल राजे झिरपे, राजे प्रतिष्ठान संस्थापक, महाराष्ट्र राज्य, शिवाजी भगवान काळभोर, ह्युमन राईट्स अँटी करप्शन ब्यूरो new Delhi, Irfan भाई शेख, ॲटी करप्शन ब्यूरो, सुलतान पिंजारी, ॲटी करप्शन ब्यूरो, पप्पू कराळे, वसीम अहमद, अब्दुल सलाम, सद्दाम हुसेन.
नमस्कार नमस्कार. मी राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अनिल राजे झिरपे. आज दिनांक 7/3/2004 रोजी 24 रोजी आमचे मेवणे राहुल यांचा कर निर्धारण अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल मी त्यांचा राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि सर्व झिरपे परिवाराच्या वतीने व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना लाख लाख अशा शुभेच्छा देतो. त्यांनी भरपूर संघर्ष केलेला आहे. त्या संघर्षाला आज खरं करून देवानी यश दिलं. त्यामुळं मी आई तुळजा भवानी व छत्रपती शिवाजी महाराज यांना नम्र अभिवादन करतो.
ह्युमन राईट्स अँटी करप्शन ब्यूरो यांच्या वतीने आम्ही शिवाजी भगवान काळभोर व आमच्या सर्व मेंबर पदाधिकारी यांच्या वतीने मी राहुल धनवडे यांचा कर नियुक्तीपदी सदस्यपदी निवड झाल्या, कर निर्धारण याच्यापदी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा आमच्या ह्युमन राईट्स अँटी करप्शन ब्यूरो वतीने त्यांचा सत्कार करून त्यांना पुढच्या कार्यात शुभेच्छा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
नमस्कार, मी राजे प्रतिष्ठान वतीने आमचे मित्र राहुल धनवडे यांना करनिर्धारण अधिकारी यांची निवृत्ती आपलं निवड झाल्याबद्दल त्यांना राजे प्रतिष्ठानच्या वतीने पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
असलेले सर्वच मित्रपरिवार, तसेच आमचे दाजी, तसेच महाराष्ट्र राज्य राजे ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक तथा अध्यक्ष अनिल राजे झिरपे यांनी माझी निवड नगर परिषदेमध्ये करनिर्धारण आणि प्रशासकीय अधिकारीपदी नुकतीच झालेली आहे. त्याबद्दल त्यांनी त्यांच्या वतीने तसेच अँटी अँटी करप्शन ब्युरो यांच्या वतीने या दोन्यांच्या समन्वयाने जो माझा सत्कार केला त्याचा मी खूप खूप आदर करतो, तसेच त्यांचा सन्मान स्वीकारतो. आणि अशीच शुभेच्छा, पाठिंबा आमच्यासारख्या तरुणांच्या जे खूप संघर्षामधून पुढे जातात त्यांच्या पाठीमागं आपण देत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच हे यश मिळवताना खूप संघर्ष, खूप परिस्थिती भरपूर मॅटर करत असते, परंतु तुमचं जर ते जिद्द, चिकाटी या गोष्टी जर असल्या तर तुम्हाला काही अशक्य नाही, हे मला यातून सांगावंसं वाटतं. आणि मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा thank you.